सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आपल्या लाईव्हमध्ये खोकल्याबद्दल माहिती घेणार आहोत. खोकला म्हणजे काय, खोकला कसा होतो, खोकला का येतो, खोकला कोणत्या प्रकारचा असतो, खोकला वारंवार का येतो, औषध घेतल्यानंतरही बरं का नाही वाटत, वारंवार खोकला का येतो किंवा रात्रीचाच खोकला जास्त का येतो, ओला खोकला खोकला यात कोणता फरक असतो, 1.5 वर्षाच्या मुलांना खोकल्याचं कोणतं औषध देऊ किंवा का नाही देत, 2.5 वर्षाखालील मुलांसाठी कोणते सिरप टाळायचं, 6 वर्षाखालील मुलांसाठी कोणते कॉम्बिनेशन धोकादायक असते, मुलांना काही सिरप बॅन आहेत ते कोणते, विशिष्ट प्रकारचे ब्रँड आहेत खोकल्याच्या औषधाचे की जे आपण मुलांना नाही दिले पाहिजे, स्वतःहून लहान मुलांना सिरप का देऊ नये, मुलांना खोकल्याची औषध कधी द्यावीत आणि देताना कोणती काळजी घ्यावी. जर 6 वर्षाच्या मुलाला साधा सर्दी खोकला असेल तर मध्ये घेणार आहोत. सगळी माहिती आज आपण या लाईव्हमध्ये घेणार आहोत. तर खोकला म्हणजे काय? खोकला हा एक शरीराचा नैसर्गिक संरक्षणात्मक प्रतिसाद आहे. घशात, श्वासनलिकेत किंवा फुफ्फुसात धूळ, जंतू, कफ, इतर त्रासदायक गोष्ट गेली तर शरीर ती बाहेर फेकण्याचा प्रयत्न करते किंवा ती बाहेर काढण्यासाठी जोरात हवा बाहेर फेकते, त्यालाच आपण खोकला असं म्हणतो. म्हणजेच थोडक्यात खोकला हा आपल्या शरीराची साफसफाई करतो. तर खोकला कसा होतो? घसा किंवा श्वासनलिका जेव्हा इरिटेट होते तिला किंवा तिला त्रास होतो किंवा ती चिडते तेव्हा तो सिग्नल मेंदूला जातो. आणि त्यालाच आपण खोकला असे म्हणतो. खोकला का येतो? जर सर्दी असेल, व्हायरल इन्फेक्शन असेल, तुम्हाला कफ झालेला असेल किंवा ॲलर्जी असेल, तुम्हाला दम्याचा त्रास असेल किंवा धूर किंवा धुळीचं इन्फेक्शन असेल किंवा ॲसिडिटी, अशा खूप काही त्रासात तुम्हाला खोकला येतो.
खोकला कसा तयार होतो? घसा किंवा श्वासनलिका जेव्हा चिडते किंवा त्याला त्रास होतो, तो सिग्नल मेंदूपर्यंत जातो. छातीचे स्नायू आकुंचन पावतात आणि जी जोरात हवा बाहेर फेकली जाते तिला खोकला असं म्हणतात. तरी कृपया सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि माहिती आवडत असेल तर लाईक करा. तर आता आपण पाहणार आहोत खोकल्याचे प्रकार. तर खोकल्याचे प्राथमिक 6 प्रकार असतात. कोरडा खोकला, ओला खोकला, ॲलर्जिक खोकला, दम्याचा खोकला, क्रोनिक खोकला आणि कुकरवाला खोकला. तर हे झाले खोकल्याचे 6 प्रकार. याबद्दल जरी तुम्हाला कुठली माहिती पाहिजे असेल तर कृपया आपल्याला कमेंटमध्ये प्रश्न विचारा. माझा आवाज येतोय का? कमेंट करा, कमेंट करून प्रश्न विचारा. खोकल्याच्या संदर्भात तुम्हाला जी माहिती हवी असेल त्याबद्दल तुम्ही प्रश्न विचारू शकता. तर आपण पाहणार आहोत खोकल्याचा पहिला प्रकार, कोरडा खोकला. कोरडा खोकला कसा असतो? तर त्यामध्ये कफ नसतो, फक्त घसा खवखवतो आणि खूप जास्तीची जळजळ होते, खवखव होते घशात. तर बहुतेक वेळा हा खोकला आपल्याला ॲलर्जीमध्ये किंवा व्हायरल इन्फेक्शनमध्ये जाणवतो कोरडा खोकला, आणि याचा त्रास रात्रीचा जास्त असतो. दुसरा प्रकार म्हणजे ओला खोकला. ओला खोकल्यात काय होतं, आपल्याला जास्त कफ होतो की जो आपण थुंकून नेहमी बाहेर टाकत राहतो. छातीत घरघर वाढते, आपल्याला श्वास घेण्यासाठी सुद्धा त्रास होतो. तर हा ओला खोकला आपल्याला कधी जाणवतो? ज्यावेळेस आपल्याला खूप जास्त सर्दी झाली असेल किंवा ब्रोंकायटिसमध्ये किंवा निमोनियामध्ये आपल्याला ओल्या खोकल्याचा त्रास जास्त जाणवतो. माहिती आवडत असेल तर चला सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. खूप आरोग्यविषयक माहितीचे व्हिडिओ पाहायला भेटतील तुम्हाला. तिसरा आहे ॲलर्जिक खोकला. धूर किंवा धूळ किंवा छोटे छोटे हवेतील परागकण यामुळे आपल्याला ॲलर्जिक खोकल्याचा त्रास चालू होतो. सतत शिंका येणं, नाक वाहणं किंवा ऋतू बदलताना जास्त त्रास आपल्याला ॲलर्जिक खोकल्याचा होतो. म्हणजे जसं की उन्हाळ्यातून पावसाळा लागतो, पावसाळ्याच्या नंतर हिवाळा चालू होतो, हिवाळ्याच्या नंतर परत उन्हाळा चालू होतो. असं ऋतू बदलच्या वेळेत आपल्याला ॲलर्जिक खोकल्याचा जास्त त्रास होतो. त्यानंतर आहे दम्याचा खोकला. तर दम्याच्या खोकल्यामध्ये आपल्याला काय होतं, श्वास घेताना खूप घरघर होते आणि व्यायाम केल्यानंतर ज्यांना दम्याचा खोकला आहे त्यांना खूप जास्तीचा त्रास होतो आणि हा खोकला नेहमी रात्रीचा जास्त वाढतो, याचा रात्री खूप जास्त त्रास होतो आणि हा खोकला लहान मुलांमध्ये जास्तीत जास्त दिसू शकतो. माहिती आवडत असेल तर चला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा.
क्रोनिक खोकला 2-3 आठवड्यापेक्षा जास्त काळ टिकतो, त्याला आपण क्रोनिक खोकला म्हणतो. कधी कधी काय होतं, आज आपल्याला खोकला चालू होतो, आपण डॉक्टरांकडे जातो, उपचार करतो. हाय दादा, MD Farooq, हाय दादा. क्रोनिक खोकल्यामध्ये काय होतं, 2-3 आठवड्यांपेक्षा खूप खोकला येतो, रात्रीचा खोकला, दिवसा खोकला आणि खूप जास्त वेळ टिकतो. एक ट्रीटमेंटचा सुद्धा लवकर फरक पडत नाही. मग असा खोकला आपल्याला कधी जाणवतो? ज्यावेळेस TB किंवा मग आपण धूम्रपान करत असतील अशा वेळेस, किंवा मग ज्यांना हायर ॲसिडिटीचा त्रास असतो त्यांनासुद्धा हा क्रोनिक खोकला जास्त प्रमाणात जाणवतो. नंतर आहे कुक्करवाला खोकला. तर कुक्करवाला खोकला हे नाव ऐकून तुम्हाला थोडंसं वेगळं वाटलं असेल, पण हा खोकला म्हणजे जोरात सलग असा जोरात जोरात खोकला येतो आणि खोकल्याच्या शेवटी हू असा आवाज निघतो. म्हणजे काय होतं, एक शिट्टी वाजल्यासारखा आवाज आपल्या कंटिन्यू घशातून निघत राहतो आणि सतत हा खोकला आपल्याला येत राहतो. तर लहान मुलांना जास्त हा खोकला धोकादायक ठरतो. त्यामुळे जर असा खोकला येत असेल तर आपण लवकर डॉक्टरांची भेट घेतली पाहिजे, व्यवस्थित ट्रीटमेंट चालू केली पाहिजे, कारण हा खोकला लहान मुलांसाठी धोकादायक असतो. माहिती आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून तुम्हाला यातला कुठला खोकला येतो का विचारा. मी पुन्हा एकदा खोकल्याचे प्रकार सांगते. कोरडा खोकला, ओला खोकला, ॲलर्जिक खोकला, दम्याचा खोकला, क्रोनिक खोकला म्हणजे की जो 2-3 आठवड्यापेक्षा जास्त काळ टिकतो, कुक्करवाला खोकला, यात आपल्याला शिट्टी वाजल्यासारखा आवाज आपल्या घशातून निघतो. वारंवार खोकला येतोय, औषध घेतल्यानंतरही पूर्ण बरा होत नाही, तर आपण कोणता खोकला हे कसं समजून घ्यायचं? खोकला का थांबत नाही? जर एक आठवड्यापर्यंत जर खोकला राहिला तर तो साधा खोकला असतो, एक गोळ्या औषधानंतर तो कमी होतो. जर 3 आठवड्यानंतरही तुमचा खोकला नाही कमी झाला तर तो सब ॲक्यूट खोकल्यामध्ये जातो. 3 आठवड्यापेक्षा जर जास्त खोकला असेल तर क्रोनिक खोकला म्हणून आपण त्याला म्हणू शकतो. खोकला न थांबण्याची सुद्धा काही कारणं आहेत, जसं की ॲलर्जी, दम्याचा त्रास, ॲसिडिटी, TB, धूम्रपान. तर तुम्हाला कोणता खोकला आहे याच्यातला तुम्ही कमेंट करून सांगा. अजून तुम्हाला रात्रीचाच खोकला जास्त येतो का? रात्रीचा खोकला का वाढतो? तर दिवसा नाकातील कफ खाली साचत नाही, पण झोपल्यावर हा कफ घशात जमा होतो, त्यामुळे घशाला खवखव होते आणि खोकला वाढतो. ॲलर्जी, धूळ, थंड हवा, पाळीव प्राणी किंवा ACची हवा, असा तुम्हाला त्रास असेल, यांची ॲलर्जी असेल तरीसुद्धा तुम्हाला रात्रीचा खोकला वाढू शकतो. दमा, रात्री पहाटे, दम्यामध्ये रात्री किंवा पहाटे खोकला वाढतो, हे दम्याचे सुद्धा लक्षण असू शकते. ॲसिडिटी जर झाली असेल तर झोपल्यानंतर पोटातील आम्लपित्त घशात येते आणि त्यामुळे सुद्धा रात्रीचा खोकला जास्त वाढू शकतो. हिवाळ्यात जर कोरडी हवा असेल त्यामुळे जर घसा कोरडा पडतो तर खोकलासुद्धा वाढतो. मग आपण खोकल्यासाठी काही घरगुतीसुद्धा उपाय करू शकतो. सबस्क्राईब करा, माहिती आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून तुमचे प्रश्न विचारत चला. ओला खोकला आणि कोरडा खोकला काय फरक आहे हे मी तुम्हाला आत्ताच सांगितलं आहे. मुलांना खोकल्याची औषध कधी द्यावीत? तर मुलांना खोकला आला की लगेच औषध द्यायचं का? मग हे आपण ह्या व्हिडिओमध्ये आता सांगते मी तुम्हाला. सर्व खोकल्यात मुलांना औषध लगेच देणं गरजेचं नसतं. खोकला हा शरीराचा एक संरक्षणात्मक उपाय आहे. मग औषध कधी यायचं? जर तुमच्या मुलांना झोप येत नसेल किंवा खूप खूप कफ साचत असेल तर किंवा डॉक्टरांनी आधी सांगितले असेल तर तुम्ही ते औषध द्या. स्वतःहून जास्त सिरप मुलांना देऊ नका, डॉक्टरचा सल्ला घ्या. स्वतःहून सिरप का द्यायचं नाही? तर सर्व खोकला हा एकसारखा नसतो. कोरडा खोकला, ॲलर्जी खोकला असे मी आत्ता खूप तुम्हाला खोकल्याचे प्रकार सांगितले. तर प्रत्येक खोकल्याच्या प्रकारासाठी औषधे हे वेगवेगळे असतात. मग चुकीचा सिरप दिल्यास फायदा होत नाही, उलट त्रास वाढू शकतो. तर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर कमेंट करून सांगा आणि काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंट करून विचारू शकता. 6 वर्षाखालील मुलांसाठी कोणते कॉम्बिनेशन धोकादायक आहे? तर 6 वर्षाच्या खालील मुलांसाठी काही कॉम्बिनेशन धोकादायक असतात, जसं डेक्स्ट्रोमेथॉर्फन, क्लोरफेनिरामाइन आणि फिनाइलेफ्राइन. हे सहसा 6 वर्षाखालील मुलांना नाही द्यायचे. त्याचे मुलांवरती साईड इफेक्ट होतात. झोप येणे, उलटी, चक्कर असे साईड इफेक्ट दिसून येतात. हृदयाचे ठोके वाढणे. 6 वर्षाखालील मुलांना काय देऊ नये? तर तुमच्या 1.5 वर्षाखालील मुलांना कफ सिरप देऊ नये, कारण केंद्र सरकारने आणि आरोग्य विभागाने स्पष्ट सांगितले आहे की 1.5 वर्षाखालील मुलांना कफ सिरप नाही देता येत. 2.5 वर्षाखालील मुलांनासुद्धा कॉम्बिनेशनमधील सिरप टाळा, जसं की एक्सपेक्टोरंट, अँटीहिस्टामाइन आणि डिकोंजेस्टंट हे जर एकत्र असतील तर ते लहान मुलांसाठी योग्य नाही.
विशिष्ट ब्रँड सिरप अनसेफ कुठले आहेत? तर 2025मध्ये हू किंवा CDSCOने काही कफ सिरप विषारी म्हणून घोषित केले आहेत, ज्यामुळे मुलांच्या किडनीला समस्या आली होती आणि काही मुलांचे मृत्यू झाले होते. तर मग आत्ता कुठले सिरप लहान मुलांसाठी बॅन आहेत किंवा अनसेफ आहेत ते पाहूया. Coldrif syrup, Respifresh TR syrup, Relight syrup या सिरपमध्ये DEG यासारखे विषारी रसायन आढळले आहे. त्यामुळे हे सिरप लहान मुलांसाठी अनसेफ आहे. तर आजची माझी माहिती कशी वाटली तुम्ही कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. माहिती कशी वाटली खोकल्याबद्दल आज मी तुम्हाला प्राथमिक माहिती दिलेली आहे, तरी तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. आजचा आपला लाईव्ह इथेच संपत आहे. उद्या भेटू परत पुन्हा खोकल्यावरील अजून पुढच्या माहितीसाठी. मी तुम्हाला पुढे काही जी माहिती देणार आहे ती पण खोकल्याबद्दलच आहे. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली? खोकला, खोकला म्हणजे काय, खोकल्याचे प्रकार, खोकला कसा होतो, खोकला किती प्रकारचा असतो किंवा खोकला का थांबत नाही, अशी मी माहिती आज तुम्हाला दिलेला आहे. तरी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लाईव्हमध्ये पुन्हा परत भेटू. धन्यवाद सर्वांना.